न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील काळाराम मंदिरा शेजारी राहणारे डॉक्टर ब्रह्मे यांच्या घरफोडीतील आरोपी बहीण भावास अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून एकूण 19,07,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शहर पोलिसांनी ही कामगिरी केली आहे. दिनांक 30 ऑक्टोबर 2023 रोजी रात्री 2:30 ते पहाटे 4 वाजेच्या दरम्यान फिर्यादी प्रफुल्ल बाळकृष्ण ब्रह्मे व 71 वर्ष, धंदा डॉक्टर, राहणार काळाराम मंदिराजवळ, वार्ड नंबर 7, श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर यांच्या राहत्या घरी अज्ञात चोरट्यांनी तोंडावर रुमाल बांधून फिर्यादीच्या राहते घराच्या गच्चीवरील लोखंडी खिडकीचे गच कापून त्यातून घरात प्रवेश करून फिर्यादीचे हातपाय बेडशीटने बांधून आणि मुलगा डॉक्टर चिन्मय यांच्या खोलीच्या दरवाजाची बाहेरून कडी लावून फिर्यादीच्या घरातील लोखंडी कपाट कोणत्या तरी हत्याराने वाकून कपाटात ठेवलेले 40 लाख रुपये रोख आणि 7 लाख रुपये किमतीचा तनिष्क कंपनीचा सोन्याचा हार 14 तोळे वजनाचा असा एकूण 47 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल फिर्यादीच्या संमतीशिवाय 3 अज्ञात चोरट्यांनी लबाडीच्या इराद्याने चोरून नेल्याच्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याबाबत police निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांनी तात्काळ पथकास बोलावून सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने तपास पथक हे तात्काळ घटनास्थळी जाऊन तांत्रिक विश्लेषण करून तसेच गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेऊन गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मालाचा आणि आरोपीचा शोध घेत असताना त्यांना भरपूर आरोपींची नावे गुप्त बातमीदारामार्फत प्राप्त झाली. त्यातील सर्व आरोपींविषयी तपास पथक गोपनीयरित्या माहिती मिळवत होते, त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवून होते. बातमीदाराकडून मिळालेल्या नावांपैकी आरोपी जाबीर रशीद शेख, वय वर्ष 32, राहणार रेट्टी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर याने गुन्हा केल्याची माहिती मिळाली असता त्याच्याविषयी गुन्हा घडल्यापासून ते आतापर्यंतची माहिती तपास पथकाने गोपनीयरित्या मिळून सदर आरोपी हा 6 जानेवारी 2023 रोजी त्याच्या गावातील लग्नात येणार असल्याची माहिती मिळाल्याने police निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांनी तपास पथकास तात्काळ त्याच्या राहत्या घरी रेट्टी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे पाठवले आणि तपास पथकाने त्याच्या राहत्या घरी जाऊन त्या शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा त्याची बहीण हिना राजू सय्यद, वय 38 वर्ष, धंदा मजुरी, राहणार घासगल्ली, वार्ड नंबर 6, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर, तसेच त्याचे इतर 2 साथीदार गौस खां हनीफ खां पठाण उर्फ गौशा, इरफान इब्राहिम पठाण, दोन्ही राहणार गराडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असा मिळून केला असल्याची कबुली त्याने दिली.
एकूण 19,03,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर गुन्ह्यात आरोपी जाबीर रशीद शेख, हिना राजू सय्यद या बहीण भावास अटक करण्यात आली असून सदरचा गुन्हा उघड करण्यात आला आहे.
श्रीरामपूर शहर police स्टेशन येथे CR number 1159/2023 भादवी कलम 392, 457, 380, 342 प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये 30/10/2023 रोजी रात्री 2:30 ते 3:30च्या दरम्यान फिर्यादी आणि त्यांचे वडील घरात झोपलेले असताना तीन अज्ञात इसम घरात आले आणि त्यांनी घराचे गज कापून घरात येऊन त्यांना दरवाजाची बाहेरून कडी लावून लोखंडी कपाट वगैरे फोडून त्यातून 40 लाख रुपये किमतीचा 40 लाख रुपये कॅश आणि 14 तोळे वजनाचा एक हार असा एकूण 47 लाख चा मुद्देमाल चोरीस नेला होता. सदर गुन्ह्याचा तपास पूर्ण झाल्यानंतर आता सदर गुन्ह्याची उकल झालेली आहे. सदर गुन्ह्यात गोपनीय माहितीच्या आधारे दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. या दोन आरोपींकडे चौकशी करता त्यांनी आणि त्यांच्यासोबत इतर दोन आरोपी या सर्व चौघांनी मिळून हा गुन्हा केल्याची त्यांनी कबुली दिली होती. सदर गुन्ह्यात जो चोरीस गेलेला मुद्देमाल होता त्या मुद्देमालापैकी 12 लाख रुपये कॅश एका आरोपीकडून आणि 3,96,000 रुपये कॅश एका आरोपीकडून अशी कॅश रिकव्हर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एका आरोपीकडून 1,76,000 रुपयेचे जे सोन्याचे दागिने होते, जे त्यांनी त्या सदर कॅशमधून तयार केले होते, ते सुद्धा रिकव्हर करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे एक गाडी आरोपीने ह्या पैशातून घेतली होती, त्याची किंमत 1,35,000 आहे, ती सुद्धा ही रिकव्हर करण्यात आलेली आहे. असा एकूण 19,03,000 रुपयाचा मुद्देमाल आतापर्यंत रिकव्हर करण्यात आलेला आहे. आणि यातील एका आरोपीने त्याच्यावर असलेले बँकेचे आणि बचत गटाचे लोन फेडले होते, त्याकरता त्यांना 2,75,000 रुपये वापरलेले आहेत. त्यासंबंधित सुद्धा पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. इतर दोन आरोपींचा तपास सध्या चालू आहे. सदर कारवाईसाठी PI Shrirampur शहर police स्टेशनचे PI.
सदर अटक आरोपींना न्यायालयाने 12 जानेवारी 2024 पर्यंत police कस्टडी रिमांड मंजूर केले आहे. सदरची कारवाई police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक श्रीरामपूर स्वाती भोर, उपविभागीय police अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक श्रीरामपूर शहर police स्टेशन हर्षवर्धन गवळी यांच्याकडील तपास पथकातील police sub inspector Samadhan Solanke, police head constable Shafiq Shaikh, police head constable Machhindra Shelar, police Naik रघुवीर Karkhele, police constable Rahul Narwade, Gautam Lagad, Sambhaji Kharat, Dhananjay Waghmare, Ambadas Andhale, आकाश वाघमारे, अजित पटारे, ज्ञानेश्वर वाघमोडे, गणेश गावडे, रमीज राजा अत्तार, महिला police नाईक सोनाली गलांडे, महिला police कॉन्स्टेबल मीरा सरक, पूनम बागुल, अर्चना बर्डे, अरुणा पवार तसेच अप्पर police अधीक्षक कार्यालयाचे police नाईक संतोष दरेकर यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा police निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक समाधान सोळंके हे करीत आहेत. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, श्रीरामपूर.